गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. मी तोंडावर पाणी मारलं मैत्रिणींनो, टिकली राहिली लावायची. स्टोनची टिकली मला खूप आवडती मैत्रिणी. मी काल जाऊन आणल्या टिकल्या, मला बिलकुल टिकल्या नव्हत्या घरात. पुन्हा क्लचर आणली मैत्रिणी पाच सहा असे थोडे मोठे मोठे, माझ्याकडे एकदम बारीक बारीकच क्लचर होते. पाच सहा क्लचर आणले, हे आणलं, आणखीन बरंच काही सामान आणलं मैत्रिणी छोटं मोठं. हे एक क्लचर, हे एक आणलं, दुसरे कुठं पडले तिकडं मध्ये गे बेडरूममध्ये. हे एक आणलं मैत्रिणी. आणि गळ्यातलं एक मोठ्या मोठ्या मण्याचं एक आणलं मैत्रिणी मला, म्हणजे कसं असं कधी पण वेअर करायला साडीवर ह्याच्यावर जमतंय. तुम्हाला आता एका दिवशी दाखवल मैत्रिणींनो. कानातले आणले मी, घातले होते रात्री, हे इथंच पडलेत. असे छोटे ह्याच्यावर ड्रेसवर घालायचे. मला सोनं वेअर करू वाटत नाही मैत्रिणी, मी जास्त असलेच कानातले डुप्लिकेटच घालते. इतके छान आहेत ना, फक्त साठ रुपयाचे ते. मल्टी कलरमध्ये कोणत्याही ड्रेसवर ॲडजस्ट होते ते, कशावर पण. मला असे मणी नाहीत, बारीक बारीक मणी तर त्याच्याने गुंतविलेलं हे असं कोणताही कसलाही रेड, पुन्हा ब्ल्यू, येल्लो, पुन्हा ब्लॅक, कोणत्याही ड्रेसवर वेअर करा. फॅन्सी आहेत एकदम आणि साडीवर सुद्धा चालतात मैत्रिणी. हे रेड कलरची साडी असो किंवा मग ब्लॅक, येल्लो. चला मैत्रिणींनो, मला आता पोत गाठून आणायची होती मैत्रिणींनो, पण ते मनी मण्याचं वेगवेगळं करायला घरूनच हे तोडून न्यावं लागेल. मी लक्षातच नाही, रात्री इतक्या गडबडीत गेले. आज जाणारी मैत्रीण आज आणखीन बाहेर, त्याच्यामध्ये मला लंबट मणी करून आणायचे गोल मण्याच्या ऐवजी. जरा वेगळं वाटतंय काहीतरी, थोडा बट्टा जातंय. बघणार आहे मी, केले तर करणारे नसतं, करणारे नसतं. आहे माझ्याकडं तसं जास्त सोन्याची आता तेवढी फॅशन पण राहिली नाही. किती म्हणला एक ग्र एका ग्रामला एक गुंज जाते म्हणला, तर बघा ना माझ्याकडं ना सात आठ ग्रामचे तरी मणी असतील, तर त्याच्या मागं बघा एक पाऊण ग्राम तरी जाते मैत्रिणी. गेले तर गेले, बघा जमले तर. मला फोटो पुसायचे मैत्रिणी, धूळ मला धुळीनं इतके त्रास व्हायला ना, ह्या डोळ्यातून आणखीन पाणी येईल डाव्या डोळ्यातून. आता उजवा डोळा थोडा थोडा नीट व्हायला, आता डोळा डाव्या डोळ्यातून पाणी येईल. मला इतका माझा जीव इतका कदरून गेलाय ना. आणि घराची साफसफाई एक ना, माझा जीव नुसतं एक कडलं झालं की एक कडलं आणि एक कडलं झालं की एक कडलं, चिकट चिकट पाणी येईल ह्या डोळ्यावाटे.
तरी मैत्रिणी मी मेकअप हे काही तसले प्रॉडक्ट काहीच लावित नाही, फक्त फक्त पॉन्ड्स पावडर लावते. आणि तसलं लावल्यावर तर कसं हो, मला तर त्या दिवशीच म्हणलं बाया कसं मेकअप करतात की इतक्या उन्हामध्ये जातात बाहेर, अवघड आहे, कठीण आहे. इतकी हीट आहे ना वातावरणामध्ये सध्या. चला मला फोटो पुसायचे, ते गणपती पुसायचा आहे मैत्रिणींनो. लग्न केल्यावर लई जबाबदारी येतात, नुसता जीव कुदरून जातो काय माणसाचा. नाही करावं तर सगळं सगळे अंगावर पडतेत माझ्या. कालच इथले कपडे घड्या घाल घालायच्या राहिल्या होत्या. माझं पोरगं बारकं म्हणते ते कपडे हे कर म्हणला आधी. कुठं ठेवात मैत्रिणींनो, मध्ये पण जागा नाही आमच्या इथं. आणि ह्यांना तर हातातच लागतंय काही बी, बा मांडल हातात पाहिजे, सगळं हातात पाहिजे सगळ्यांना. माझा जीव नुसता कुदरून गेलाय, शपथ कुठंतरी पळून जावं वाटायले मला इतकं. कधीच मनाने उठत नाहीत, आपल्या आपल्या हे घेऊन आंघोळ्या करत नाहीत. वाटा बघावं लागतात त्यांच्या मला नाश्त्यासाठी पण जेवणासाठी पण, तरी पण ते येत नाही. चला मैत्रिणींनो, माझे कपडे इस्त्रीला दे टाकायचेत मैत्रिणींनो. इस्त्री हे माझ्या बारक्या पोराला म्हणते घेऊन जाय म्हणते. धुतली तर सगळे धुतले आणि जे जे नवीन होते का मैत्रिणींनो ते मिठाच्या पाण्यातून काढले, उलपा उरपाटे करून धुतले मिठाच्या पाण्यात, म्हणजे एकदा कलर जात नाही मैत्रिणींनो त्याचा. म्हणतेत बाई पण आपण मी तर पहिल्यांदाच ट्राय केलंय, म्हणे मिठाच्या पाण्यात बुडवून हे करा म्हणे, जसा रंग जायचा ते जातंयच. पण म्हणलं चला करून बघावं आपण काय होते ते. केलं करून बघितले. फोटो पुसायचेत मला, ते फोटो कमी होते तर आणखीन पाच सहा फोटो आणून ठेवलेत माझ्या मुलाला. कसं जिथं जाते तिथं देवच घेऊन येते, जिथं जाते तिथं देवच घेऊन येते. खरं मैत्रिणी काहीच घ्यायचं नाही, फक्त.